नमस्कार, रसायनशास्त्राच्या या विश्लेषणात आपलं स्वागत आहे. आज आपण त्या अदृश्य शक्तींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या अक्षरशः प्रत्येक रासायनिक अभिक्रियेला चालवतात. विचार करा, प्रत्येक बॅटरीच्या आत एक छोटीशी रासायनिक रस्सीखेच सुरू असते. इलेक्ट्रॉन इकडून तिकडे ओढले जातात. मग यात विजेता कोण ठरतं हे आपण मोजू शकतो का? हो, आणि ते कसं हेच आज आपण समजून घेणार आहोत. तर मग चला या बॅटरीच्या आत डोकावून पाहूया. इलेक्ट्रॉन्सवर चालणारा हा ओढ आणि दाबाचा खेळ नेमका आहे तरी काय? या मागच्या शक्तीलाच आपण समजून घेणार आहोत.
हे बघा, जेव्हा एखादा धातू त्याच्याच आयनांच्या द्रावणात ठेवला जातो तेव्हा त्याच्या पृष्ठभागावर एक प्रकारचा विजेचा दाब तयार होतो. यालाच म्हणतात इलेक्ट्रोड विभव. आणि हो, गंमत म्हणजे हीच ती शक्ती आहे जी आपल्या बॅटरीला जिवंत ठेवते. आता हा जो विभव आहे ना, तो दोन विरुद्ध क्रियांमुळे तयार होतो. एकीकडे आहे ऑक्सिडेशन, म्हणजे इलेक्ट्रॉन गमावण्याची क्रिया, आणि दुसरीकडे आहे रिडक्शन, म्हणजे इलेक्ट्रॉन मिळवण्याची क्रिया. थोडक्यात काय, तर एक देतो आणि दुसरा घेतो, अशी ही एक देवाणघेवाण आहे.
आणि जेव्हा ह्या दोन शक्ती एकत्र येतात तेव्हा काय होतं? तेव्हा इलेक्ट्रॉन्सना एका विशिष्ट दिशेने ढकललं जातं, अगदी नदीच्या प्रवाहासारखं. हा जो इलेक्ट्रॉन्सचा प्रवाह आहे ना, त्यालाच आपण व्होल्टेज म्हणतो आणि ह्याच व्होल्टेजवर आपली सगळी उपकरणं चालतात.
ओके, इथपर्यंत सगळं सोपं वाटतंय, बरोबर? पण थांबा, इथे एक मोठी अडचण आहे. प्रत्येक रासायनिक अभिक्रियेची ताकद वेगळी असते. मग आपण त्यांची एकमेकांशी तुलना कशी करणार? यासाठी आपल्याला एक असं मोजमाप हवे जे सगळ्यांसाठी सारखं असेल.
म्हणजे विचार करा ना, जर तापमान, दाब, संहती या सगळ्या गोष्टी सतत बदलत असतील तर कोणत्याही दोन अभिक्रियांची तुलना करणं शक्यच नाही, बरोबर? म्हणूनच रसायनशास्त्रज्ञांनी एक युनिव्हर्सल स्टँडर्ड, एक वैश्विक मानक तयार केलं.
आणि तो उपाय म्हणजे प्रमाणित परिस्थिती निर्माण करणे. म्हणजे काय, तर सगळ्यांसाठी नियम सारखे, संहती एक मोलार, वायूचा दाब एक ॲटमॉस्फिअर आणि तापमान पंचवीस अंश सेल्सिअस. आता या ठराविक परिस्थितीत प्रत्येक अभिक्रियेला एकाच तराजूत मोजता येतं. आणि या अगदी परफेक्ट प्रमाणित परिस्थितीत जो व्होल्टेज मोजला जातो त्याला म्हणतात प्रमाणित विभव किंवा ई झिरो. हा ई झिरो म्हणजे एक आधारस्तंभ आहे ज्याच्या आधारे आपण कोणत्याही अभिक्रियेची ताकद ठरवू शकतो.
बरं, मोजमाप करायचे म्हणजे कुठून तरी सुरुवात करायला हवी. एक शून्य बिंदू हवा, नाही का? म्हणूनच शास्त्रज्ञांनी स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड म्हणजेच एस एच ईचा विभव शून्य व्होल्ट मानला. हाच आपला स्टार्टिंग पॉइंट आहे.
हे अगदी आपल्या समुद्रसपाटीसारखं आहे. जसं आपण प्रत्येक पर्वताची उंची समुद्रसपाटीपासून मोजतो, तसंच रसायनशास्त्रात प्रत्येक इलेक्ट्रोडचा विभव ह्या स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडच्या तुलनेत मोजला जातो. म्हणून एस एच ई म्हणजे रसायनशास्त्राची समुद्रसपाटी. ठीक आहे, म्हणजे प्रयोगशाळेतल्या आदर्श परिस्थितीचं सगळं गणित आपल्याला कळालं. पण खरं जग ते तर प्रयोगशाळेसारखं नसतं, बरोबर? मग या स्टँडर्ड ज्ञानाचा आपल्याला खऱ्या जगात कसा उपयोग होणार? इथेच तर खरी गंमत आहे.
आणि ही आदर्श परिस्थिती आणि खरं जग यांना जोडणारा पूल म्हणजे नर्नेस्ट समीकरण. हे एक शक्तिशाली सूत्र आहे जे प्रमाणित विभवाला खऱ्या परिस्थितीनुसार ॲडजस्ट करतं. हे समीकरण समजायला खूप सोपं आहे. यात दोन मुख्य भाग आहेत. पहिला आहे ई झिरो सेल, म्हणजे आपला आदर्श प्रमाणित विभव, आणि दुसरा भाग म्हणजे करेक्शन टर्म. हा भाग खऱ्या जगातील बदलांचा, म्हणजे बदललेल्या संहतीचा हिशोब करतो आणि मूळ विभवात आवश्यक तो बदल करतो.
आता एक गमतीशीर विचार करूया. समजा आपण खऱ्या जगात पण अगदी प्रमाणित परिस्थितीतच आहोत, म्हणजे सगळ्यांची संहती एक मोलर आहे. मग काय होईल?
त्या परिस्थितीत काय होतं, तर समीकरणातला तो जो लॉगवाला भाग आहे तो लॉग वन होतो आणि आपल्याला माहिती आहे की लॉग वन म्हणजे शून्य. त्यामुळे तो अख्खा करेक्शन टर्म गायब होतो आणि आपल्याकडे उरतं फक्त ई सेल बरोबर ई not sale. म्हणजे बघा, जेव्हा वास्तव आणि आदर्श एकरूप होतात तेव्हा समीकरण आपोआपच प्रमाणित स्थिती दाखवतं.
ओके, तर आपण विभव मोजायला शिकलो, त्याला ॲडजस्ट करायला शिकलो, पण या व्होल्टेजचा खरा अर्थ काय? ही संख्या आपल्याला काय सांगते? ती आपल्याला हे सांगू शकते का की एखादी अभिक्रिया स्वतःहून घडेल की नाही?
आणि याचं उत्तर आहे हो, नक्कीच सांगते. नियम अगदी सोपा आहे. जर सेल विभव म्हणजे ई सेल पॉझिटिव्ह असेल तर ती अभिक्रिया आपोआप घडणार. याउलट थर्मोडायनामिक्समधली गिब्स मुक्त ऊर्जा किंवा डेल्टा जी नेगेटिव्ह असायला हवी. म्हणजे बघा, एकाला पॉझिटिव्ह व्हायचे, दुसऱ्याला नेगेटिव्ह, पण दोघेही एकाच गोष्टीकडे इशारा करतात, अभिक्रिया घडणार की नाही.
आता सेल विभवाची एक खूप खास गोष्ट आहे. तो एक इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, म्हणजे गहन गुणधर्म. सोप्या भाषेत सांगायचं तर हा गुणधर्म पदार्थाच्या प्रमाणावर, म्हणजे ते किती आहे यावर अवलंबून नसतो. जसं की एक कप पाण्याचं तापमान आणि एका पूर्ण टाकीभर पाण्याचं तापमान सारखंच असू शकतं.
हेच लॉजिक बॅटरीला पण लागू होतं. समजा आपण अभिक्रिया दुप्पट केली तर त्यातून मिळणारी एकूण ऊर्जा म्हणजे डेल्टा जी दुप्पट होईल आणि हस्तांतरित होणारे इलेक्ट्रॉन्स म्हणजे एन हे सुद्धा दुप्पट होतील, पण त्यांचं गुणोत्तर जे ई सेल आहे ते मात्र तेवढंच राहील. म्हणूनच बॅटरी छोटी असो वा मोठी, तिचा व्होल्टेज सारखाच असतो.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? नर्न्स्ट समीकरण हे एका कंपाससारखं, एका होकायंत्रासारखं काम करतं. ते आपल्याला दिशा दाखवतं. ते दाखवतं की एखादी अभिक्रिया तिच्या आदर्श संतुलित स्थितीपासून दूर जाताना तिची चालक शक्ती कशी आणि किती बदलते.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातोय. आपल्या जगात अशा आणखी कोणत्या गोष्टी आहेत जिथे एक परिपूर्ण मानक आणि गुंतागुंतीचं बदलणारं वास्तव यांच्यातलं नातं आपल्याला सतत सांभाळावं लागतं? यावर विचार करायला हरकत नाही.